घरातील कचरा उचलण्यासाठी महापालिकेनं ॲटो टिप्पर वाहनं उपलब्ध करून दिली आहेत, तरी देखील काही बेशिस्त नागरिक रस्त्यावर कचरा टाकतात. Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागानं उघड्यावर कचरा टाकल्याप्रकरणी 7 जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या 7 जणांकडून 4000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. Kolhapur शहरात दररोज 200 टन कचरा तयार होतोय. महापालिकेनं कचरा उठाव करण्यासाठी ॲटो टिप्पर वाहनांची सुविधा उपलब्ध केली आहे. त्यामुळे Kolhapur शहर कंटेनर मुक्त झालंय. घरातील कचरा नेण्यासाठी दारात टिप्पर येतो, पण काही बेशिस्त नागरिक उघड्यावर घरातील कचरा टाकतात. आपण आपल्या गल्लीचं, शहराचं विद्रुपीकरण करतो, सार्वजनिक अस्वच्छता वाढवतो याची जाणीव अशा महाभागांना असत नाही. दरम्यान शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्या 7 नागरिकांवर आरोग्य विभागानं दंडात्मक कारवाई केली आहे. पांजरपोळ, सरनाईक वसाहत, सायबर चौक, टेंबलाई मंदिर परिसरातील मंगेश मराठे, शंकर गोसावी, आकाश चव्हाण, उमेश मराठे, प्रशांत काळे, शीतल देसाई आणि यतकुद्दीन मुजावर या 7 नागरिकांकडून उघड्यावर कचरा टाकल्याबद्दल 4000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ही कारवाई आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे, श्रीराज होळकर, सुशांत कावडे, शुभांगी पोवार यांनी केली. महापालिकेनं या कारवाईत सातत्य ठेवून बेजबाबदार आणि अतिशहाण्या नागरिकांना धडा शिकवण्याची गरज आहे.